मी आजवर जे काही बोललो, भाषण केलं सोशल मीडियावर, त्यावर काय बोललं जातं ते मी कधी वाचत नाही, त्या भानगडीत पडत नाही, असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले. नुकतंच पुण्यात मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी राज ठाकरेंनी दमदार भाषण केलं. माझ्या आयुष्यातील सर्वात छोटं भाषण आज करणार आहे. साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं? आम्ही त्यांची भाषणं वाचून पुढे जातो तेव्हा त्यांच्यासमोर बोलायचं नसतं, फक्त ऐकायचं असतं. मला वाटतं की हे फोटोज काय ते सांगत आहेत. महाराष्ट्र म्हणजे काय, महाराष्ट्राचं वेगळेपण काय आहे, इतर राज्यांपेक्षा काय आहे, हे राज ठाकरे म्हणाले. साहित्यिकांच्या कार्यक्रमाला मला बोलवलं, अशा ठिकाणी आमची काय गरज असते? मराठी साहित्य वाढवण्यासाठी जी गरज असेल त्यावेळी आम्ही आहोतच, अन्यथा आम्हाला ऐकायला बोलवावं, बोलायला बोलू नये. राज्यातील साहित्यिक कवी पाहत आलो, तो मराठी बाणा म्हणतो तो प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा. योग्य वेळी जे ठणकावून सांगणं, राजकारण्यांना बिघडलेल्या सांस्कृतिक आणि इतर गोष्टींना ठणकावून सांगण्याची धमक, हिंमत होती, ती आज कमी दिसतेय असं वाटतं, असंही राज ठाकरेंनी म्हटलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.